नमस्कार मित्रांनो, मी उमेश परभणे, Omi baba vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत असं. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो अ, भाऊंच्या सासरवाडीत, अ, दाजीपूर भटवाडीत. तर असेच चाललो, भरपूर दिवस झाले चिकन नव्हता, पार्टी नव्हती. तर अ, पार्टीसाठी आम्ही चाललो भाऊंच्या सासरवाडीत आणि शिवाजीच्या मामाकडे. तर मी आहे, अ, शिवाजी आहे, विवेक आणि सूरज. तर आता आम्ही जातो, भाऊ आणि गेले आहेत, भाऊ गेले आहेत अ, दत्तुराने आणि मंगळ आता गेलो. तर चला आता आपण जाऊया भाऊंच्या सासरवाडीत आणि बघूया तिकडच्या पाण्यावरची जी चव आहे ना चिकनची, तर एक नंबर असा. तर आता आपण जाऊया दाजीपूर भटवाडीत. आता आम्ही चाललो भाऊंच्या सासरवाडीत आणि पिंक्याच्या मामाकडे. गाडीतनं जात आहो, कोणच मजा करत नाहीत, कारण प्रत्येकाकडे मोबाईल असत, प्रत्येकजण आपापल्या मोबाईल आता. डमऱ्याक गाडी चालू घेत नाही, डमरो पुढे वाकान बघता लहान पोरांसारखं. पहिले आम्ही एस टीन जेव्हा माझं मामा पण राधानगरीत आणि जेव्हा एस टीन आम्ही जायला जाऊ तेव्हा असे आम्ही पुढे एस टीच्या पुढे ड्रायव्हरच्या पाठीमागच्या सीटवरती असे आम्ही बसायचो. सेम डमरो तसंच बसलो हा. आणि ही सगळी जणं मोबाईलमध्ये, काय खरं नाही आताच्या पोरांचा. मी पण मोबाईलमध्ये होते. काशी असा सोबत, शिवाजी हा, सूरज, अ, विवेक गाडी चालवता आणि अ, समर्थ बसलो हा पुढे. ह्या एअरफोन लावून ऐकता गाणी. तर गावाला फायनली आम्ही पोचलो भाऊंच्या सासरवाडीत. तर भरपूर वेळा येईल भाऊंच्या सासरवाडीत. वाकान चला, तुका काय वाकाक नको पिंक्याक. तर ताते बसले आहेत, चला.
आजी भेटले नाही किती दिवस.
आलसच नाही ते भेटशी का?
मागे इलेलं.
तर आजी आणि नातीची गळा भेट चालू असा. तर गावाला पोचला आणि आम्ही चिकन घेऊन इलेला. तर चिकन साफ करतात सूरज हा, सूरज म्हणजेच डमरो. आणि हे शिवाजी घराकडे कधीच नाही, पार्टी करताना कधीच तो चिकनला हात लावत नाही, पण आज मामाकडे येलो आणि मामाची आईक दाखवता, म्हणजे आजीक दाखवता की मी काय चिकन कापतोय, काय करतोय. तर तर तिकडे काशी असा खोबरा किसता, चुलीत आग पेटवले ना.
काशी.
हो, त्याचं नावच काशी आहे.
साक्षी हा पण ते काशी बोल.
नाही ना, नावच काशी आहे, बापाशीनच काशी केल्यान नावाची. तो किस्सा मोठो हा, तो नेक्स्ट टाइम मी सांगान. तर काशीचं नाव काशी का पडला आता. तर आता आता खोबरा, सुक्या खोबरा कातून घेता. तर थोड्या वेळात बघूया वाटण करीत. आणि आग पण पेटवले ना. तर आता सुक्या आणि रस्सो.
बस ना अडका.
हा, बस झाली, बस झाली. तर आजीच्या हातचा, आणि आजी एक नंबर बनवता. याच्या अगोदर आम्ही दोन तीन वेळा इलेला, तेव्हा पण आजीन बनवलेले. एक नंबर असं चिकन बनवता.
आणि पिशवी टाकू.
तर गावाल्यानो हे वाटण तयार झाला. कांदो, खोबरा आणि लसूण, आला आणि कोथिंबीर आणि हय असा चिकन मसाला.
कोण बाहेर?
तर हे सगळं आजीन तयार केलेलं असं. तर गावाल्यानो चटणीच्या पाट्यावरची चटणी एक नंबर असता आणि माका ती पाट्यावरच्या चटणीचा खावचा होता. तर आजीक बोलले पाट्यावरच्या चटणीचा खाऊया आणि सोबत होता काशी. तर काशीक म्हणाले तू चटणी वाट आणि काशीन चटणी वाटून दिल्या. तर गावाल्यानो आता हय चिकन फोडणेक दिले ना आजी आणि चिकनला तरी बघू शकतास एक नंबर तरी असा.
कुठल्या गावाला
तर गावाल्यानो घाटावरचं चिकन खाऊक एक नंबर लागता. घाटावरचं चिकन एक नंबर लागतं. त्यांच्या चिकन कोकणातला जरी असला तरी इकडच्या पाण्याची जी चव आहे आजी ती एक नंबर चव असा आणि तुमच्या हाताची जी चव आहे ती अप्रतिम चव असा.
कोकणात.
आमच्याकडे तसा बनवणारा कोण नाही आणि असा तर चिकन आमच्याकडे होऊचा पण नाही. तर गावाल्यानो राईस तयार असा आणि हे चिकन तयार होता. तर हे सगळा आजी बनवता. तर आता चिकन फोडणीक घालता सुक्या चिकन. तर बघू शकता त्याच्यासाठी कांदो घेतले ना आणि कांदो लालसर होईपर्यंत ठेवले ना आणि कांदो लालसर झालो की एक चम्मच त्याच्यात मसालो टाकतली. तर आजीची पद्धत जरा वेगळी असा, आमची पण वेगळी असा, पण आजीच्या हातचा मटण एक नंबर असतं. तर बघूया चला. आणि जर पाट्यावर वाटलेला जो वाटण आता वाटण पण थोडंसं आजीन टाकलं ना आणि थोडंसं रश्श्यात टाकलं ना.
पाण्यात दाबू इंका फक्त पंचरच आहे.
वाटण आणि मसाल्याचं एकजीव करून घेतले ना आणि त्याच्यात थोडंसं टाकलं ना पाणी. तर चला पुढची प्रोसेस बघूया कसा बनवता चिकनचा. तर गावाला मगाशी जो उकळत होता त्याच्यातच सगळं फोडणी दिलेलं ना आजीन आणि त्याच्यातले थोडे पीस काढले आणि शिजलेले होते ते आणि तेच पीस आता सुक्या चिकनच्या ह्या वाटणात टाकता आणि ते परतून घेतले. मग काय फटकन दोन मिनटात चिकन होतं, मसाला लागलो की. तर चला तर आता ज्या मसाल्यात आजीन चिकन टाकले ना आणि आता ते परतून घेता आणि सगळ्या पीसला मसाला लागलो की आपला दोन मिनटात चिकन रेडी. तर आपण आता जेवूक बसायचं. तर चला जाऊया, चिकन तर रेडी झालेला असा.
पुढे पुढे.
तर गावाल्यानो आजीन रस्सो आणि सुक्या वेगवेगळा बनवल्या ना आणि भाता सोबत लिंबू असा. तर आपण जेवक सुरुवात करूया. तुम्ही पण जेव घ्यावा. सगळे जाण जेवक बसले असत. सूरज पण असा, तो हात दाखवता. विवेका त्या बाजूक समर्थ असा. फायर पुष्पाभाई मंगेश रासम हय मडवसाहेब असत.
ओके.
मडवसाहेब म्हणजे व्हिलन. आणि हय फर्स्ट टाइम आमच्यासोबत दत्तू राणे असत. हय शिवाजी असा. तर आजीन बनवलं चिकन एक नंबर होता. आजी खरोखर एक नंबर चिकन झालेला. आणि परत परत आम्ही येऊचाव आणि अशीच आमची चांगली उठाबस केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. नाही, खरोखर भारी चिकन होता, खरोखर चिकन भारी होता. तर हे असंच आमचे तात्या तात्या एक नंबर चिकन होता.
नंबर सेव्ह केलं चांगलं तुझ्या शोधायचा.
तात्यांसोबत तात्यांकडे मी
तू सांगतो माझ्या
माझं आणि
तिसऱ्यांदा येईल आहे. एकदा आजी होती तेव्हा इलेलं आहे आणि आता परत
बाकीचे
पाठ पाठ
ही तिसरी वेळा. तेव्हा मी आ आजी माका भेटली.
मधल्या बटन दाबायचा,
दुसऱ्या टायमिंगला आजी भेटलेली नव्हती आणि तेव्हा लाईट नव्हती. तेव्हा मी स्वतः माझ्या हाताने चिकन बनवलेलं आहे
मधल्या बटन दाबायचा आणि
लॉक पहिला लॉक येतला.
आणि आज मी आजीच्या हातचं चिकन खाते.
मड तातली
तर
पहिला लॉक पासन सांग त्यांका लॉक येतलो. स्टार दाबला की लॉक ओपन होतला.
ओके. लॉक होता दाबून धरायचा स्टार मग दाबून धरायचं.
ओके. तर ह्यो झीला भाऊंचो आणि या चेडू भाऊंका मोबाईल शिकवतात, कारण भाऊंचो मोबाईल एक हरवलो, त्याने टाकले नाही आणि हे आता मोबाईल शिकवतात.
मेनू येईल.
तर गावाल्यानो आता आम्ही चाललो घरात.
ह्या नेऊन ठेवतो बाबा.
आजी आता आम्ही जाताव. तर पुन्हा एकदा भेटूया. तलावातले मासे खाऊचे आहेत तुमच्या, तर त्यावेळी आम्ही लवकर येऊचाव. आणि तुझ्या हातची मच्छी खाऊची असा.
तो
मागे एकदा इलेलं तेव्हा खाल्लेलं आहे मच्छी, छान बनवलेलंस. तशीच एकदा मच्छी आमका बनवून घाल. तर चल बाय बाय. बाय बाय आजी, बाय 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 बाय. तर गावाल्यानो आता आम्ही चाललो घराक आणि तात्यांचा घर एक नंबर असा. आणि घाटावरची घरा जरा खालीच असतात, कारण थंडी वारो आणि पाऊस ह्याच्यामुळे घरा जरा खालीच असतात, शॉर्ट घरा असतात. वाकान जाऊचा लागतं आणि वाकान येऊचा लागतं. तर गावाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर कोण नवीन असेल त्यांना सबस्क्राईब करा. आणि भेटाया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. तर आता आम्ही निघालो घरात जाऊ का. तर आजी टाटा बाय बाय. चला तात्यानो बाय बाय. दत्तुराणे बाय बाय. उद्या भेटू आपण आपल्या हरकुळात. तर विलन चला उद्या भेटाया हरकुळात.
बरोबर करता आली नाही.
तर सगळी आमची माणसं बसली आहेत गाडी येत आणि मी पण बसतोय गाडी येत. तर आजी बाय बाय.
बाय.